नमस्कार, Arogyadayitruptirecipeमध्ये आपण नेहमीच वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करत असतो आणि या रेसिपी तयार करत असताना आपण त्यात एक महत्त्वाचा पदार्थ वापरतो, तो म्हणजे काळं तिखट किंवा काळा मसाला. हा मसाला कशा पद्धतीने तयार करायचा? प्रत्येक भागामध्ये काळं तिखट किंवा काळा मसाला तयार करण्याची पद्धत वेगळी आहे. तर आमच्या भागामध्ये काळं तिखट किंवा काळा मसाला कसा तयार केला जातो याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग अधिक वेळ न घेता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ह्या बाजारातून आणलेल्या एक किलो मिरच्या आहेत. बाजारातून आणलेल्या मिरच्या दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घ्याव्यात. मिरच्या वाळवून घेतल्यानंतर त्या मिरच्या व्यवस्थित निवडून घ्याव्यात. मिरच्या निवडत असताना टोपल्यातील थोड्या थोड्या मिरच्या ताटामध्ये घ्यायच्या आणि व्यवस्थित निवडून घ्यायच्या. अशा पद्धतीने पूर्ण मिरच्या निवडून घ्याव्यात. दोन दिवस उन्हामध्ये वाळवून निवडून घेतलेल्या लाल मिरच्या, दगडफूल, तमालपत्र, धने, वाळवून घेतलेला कांदा, बारीक कट करून घेतलेलं खोबरं आणि खडे मसाले, तेल, हळकुंड, दगडफूल, तमालपत्र, लवंग, काळी मिरी, दालचिनी, मसाला विलायची, बादलफूल, त्रिफळा, रामपत्री, नाकेश्वर, शहाजिरी आणि सुंठ. मसाला तयार करण्यासाठी सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता आपण मसाला भाजून घेऊ. मसाला भाजण्यासाठी प्रथम कढईमध्ये थोडंसं तेल टाकावे आणि त्या तेलामध्ये हळकुंड तळून घ्यावेत. हळकुंड तळताना प्रथम फुल गॅस करावा आणि नंतर कमी गॅस करून हळकुंड व्यवस्थित तळून घ्यावेत. तळून घेतलेले हळकुंड एका भांड्यामध्ये काढून घ्यावेत. हळकुंड तळून घेतले की लगेच त्याच तेलामध्ये धने भाजून घ्यावेत. धने लो मीडियम गॅस करत व्यवस्थित भाजून घ्यावेत. धने भाजून झालेले आहेत. भाजलेले धने हळकुंड काढलेल्या भांड्यातच काढून घ्यावेत. भाजलेले धने काढून घेतले की कढईमध्ये थोडंसं तेल टाकावे आणि सुंठ तळून घ्यावी. सुंठ तळत असताना सुंठ अशी बारीक फोडून घ्यावी म्हणजे सुंठ व्यवस्थित तळल्या जाते. तळून घेतलेली सुंठ धने काढलेल्या भांड्यातच काढून घ्यावी.
सुंठ तळून घेतली की लगेच थोड्याशा तेलामध्ये खडे मसाले भाजून घ्यावेत. खडे मसाले भाजत असताना सतत परतून घ्यावेत आणि खडे मसाले जास्त भाजून घेऊ नयेत, फक्त गरम करून घ्यावेत. आणि मसाले गरम करत असताना थोडेसे मसाले गरम झाल्यानंतर मसाल्यामध्ये शहाजिरी टाकून गरम करून घ्यावी. शहाजिरी टाकून थोडासा मसाला परतून घ्यावा आणि लगेच धने काढलेल्या भांड्यामध्येच मसाला काढून घ्यावा. खडे मसाले भाजून घेतले की कढईमध्ये थोडंसं तेल टाकावे आणि खोबरं तळून घ्यावे. तळून म्हणजे थोडंसं तेल टाकून व्यवस्थित भाजून घ्यावे. खोबरं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. खोबरं मसाला काढलेल्या भांड्यात न काढता वेगळ्या भांड्यात काढून घ्यावे. जर आपण खोबरं मसाला काढलेल्याच भांड्यामध्ये काढून घेतलं तर मसाला व्यवस्थित कुटल्या जात नाही, म्हणून खोबरं वेगळं काढून घ्यावं. खोबरं काढून घेतलं की लगेच तमालपत्र आणि दगडफूल कढईमध्ये थोडंसं गरम करून घ्यावे. काळा मसाला तयार करताना खडे मसाले जास्त भाजून घेऊ नयेत, थोडेसेच गरम करून घ्यावेत. दगडफूल आणि तमालपत्र धने काढलेल्याच भांड्यामध्ये काढून घ्यावे. तमालपत्र काढून घेतलं की त्या कढईमध्ये तेल टाकावे आणि कांदा व्यवस्थित भाजून घ्यावा. कांदा भाजत असताना गॅस कमीच ठेवावा. कांदा भाजताना कांदा सतत परतून घ्यावा. कांदा व्यवस्थित भाजून झालेला आहे. भाजलेला कांदा एका ताटामध्ये काढून घ्यावा. भाजून घेतलेला कांदा वेगळ्याच ताटामध्ये काढून घ्यावा. कांदा व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून मिरच्या भाजून घ्याव्यात.
मिरच्या भाजून घेताना कमी कमी तेल टाकूनच मिरच्या भाजाव्यात, कारण जर तेल जास्त टाकून मिरच्या भाजल्या तर तिखट व्यवस्थित कुटल्या जात नाही. कमी तेल टाकून मसाला अगर मिरच्या भाजून घेतल्या तर तिखट व्यवस्थित कुटल्या जाते, बारीक होते. मिरच्या व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत. या मिरच्या आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. अशाच पद्धतीने सर्व मिरच्या भाजून घ्याव्यात. जो मी काळा मसाला बनवलेला आहे तो आमची आजी जसा भाजायची अगदी त्याच पारंपरिक पद्धतीने बनवलेला आहे. जर अशा पद्धतीने मसाला बनवला तर मसाला एकदम व्यवस्थित परफेक्ट असा बनतो. कोणतीही भाजी करायची असली तरी आजी सांगायची, भाजी अशी करावी, तशी करावी, आणि तिखट भाजताना तर म्हणायची कमी तेल वापरावे, मसाला भाजताना पण कमी तेल वापरावे, कारण मसाला व्यवस्थित कुटल्या जात नाही, बारीक होत नाही म्हणून. म्हणून कधी पण मसाला भाजताना तेल कमीच वापरावे. भाजून घेतलेलं खोबरं, भाजून घेतलेला सर्व मसाला, भाजून घेतलेला कांदा आणि भाजलेल्या मिरच्या. जर तुम्हाला मसाला बनवण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण हा मसाला गिरणीमध्ये कुटण्यासाठी ज्यावेळेस नेतो त्यावेळेस मिरच्या आणि जो खडे मसाला आहे तो एकत्र करून न्यावा. भाजून घेतलेला कांदा आणि भाजलेलं खोबरं व मिरच्या आणि मसाला असं वेगवेगळं कुटण्यासाठी न्यावं, म्हणजे तिखट व्यवस्थित कुटल्या जाते. कुटून आणलेला मसाला किंवा काळं तिखट. Thank you for watching my channel Arogyadayi Trupti recipe.